डार्लिंग, आज माझी सुट्टी आहे. आज काय स्पेशल जेवणाचा बेत?
हो आहे ना, आज आहे फोडणीचं वरण, भात, चना मसाल्याची भाजी आणि एक भाकरी जरा थोड्या वेळाने बनणार आहे. तर आज तुमच्या आवडीचं जेवण फोडणीचं जेवण
जेवण झालं का?
झालं. चला, आज यांची सुट्टी आहे ना, आज यांची नुसती जेवणाची घाई चाललेली आहे. तरी आज त्यांच्या आवडीचं जेवण सगळं बनलेलं आहे घरात. फोडणीचं वरण आहे, चना मसाला आहे, भाकरी आहे, भात आहे. तर आता मी थोडा वेळात तुम्हाला जेवण वाढते.
Thank you.
Thank you. आणि ही बघा, इथं भूक तर लागलेली नाहीये, पण हिच्या चेहऱ्यावर तीन तेरा वाजलेले आहेत.
ती हसत नाही कधी, तिला हसायची बिमारी आहे.
नको नको त्यावेळेला ती इतकी हसते आणि जेव्हा पाहिजे त्यावेळेला हसत नाही. ही आहे माझी मुलगी जान्हवी.
तिला कोणतरी बोललेलं तू हसताना जरा पण चांगली दिसत नाही, तेव्हापासून तिने एकदम मनावर घेतलंय की हसायचं नाही. हस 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 जरा.
म्हणजे हसल्यावर कशी दिसते मला सांगा, कशी दिसते? कशी दिसते ती हसल्यावर? माझ्यासारखी दिसते ना? मला नक्की कमेंट मध्ये सांगा ही कोणासारखी दिसते. आणि ही सतत ना अभ्यासातच असते, हिला कॅमेरा समोर यायला जरा पण आवडत नाही. ही स्वतःचे पण रील्स बनवते, पण ते सगळे प्रायव्हेट असतात, तिचं प्रायव्हेट अकाउंट आहे, ती कोणाला दाखवत नाही. तिला खूप असं प्रायव्हेट राहायला आवडतं, तिला बिलकुल पण रील्स वगैरे कोणाला शो ऑफ करायला आवडत नाही. आहे ना ही माझ्यासारखी?
नाही, ही माझ्यासारखी माझी मुलगी आहे.
तुम्ही लाईट मध्ये तर या.
हो, लाईट म्हणजे म्हणजे काय मी आहे थोडा.
ती कोणासारखी आहे? ही यांच्यासारखी दिसते की माझ्यासारखी दिसते?
माझ्यासारखी माझ्यासारखी.
सध्या तुम्हीच दिसत नाही.
ते ना इथून इथून उजेड भरपूर येतोय ना म्हणून. इकडे या, इकडे या. थांबा एक मिनिट, तसंच चालू ठेवा कॅमेरा. हे बघा, ती कोणासारखी दिसते?
बरोबर, माझ्यासारखी दिसते,
हा,
यांच्यासारखी दिसते की माझ्यासारखी दिसते? तुम्ही मला नक्की सांगा ती कोणासारखी दिसते.
माझ्यासारखी दिसते.
तर ती माझ्यासारखीच दिसते आणि ती माझ्यासारखीच हुशार पण आहे, टॅलेंटेड आहे, त्यांच्यासारखी नाही मॅड हेड. आता मी तुम्हाला माझा मुलगा दाखवते, थांबा. हा आहे आमचा फॅमिली ब्लॉग, पण आज यांची सुट्टी आहे त्याच्यामुळे आमचा हा फॅमिली ब्लॉग चाललेला आहे. आणि हा माझा मुलगा, तू पण इकडे ये उजेडात, चल खिडकीतून ये.
हाय हाय फ्रेंड्स, मी मी गोराच आहे असा,
तसं नाही रे, खिडकीतून उजेड पडतो तर व्यवस्थित दिसत नाही.
मी असाही गोराच आहे.
हा गोरा आहेस माहिती आहे ते सगळ्यांना, तू दिसतोयस असा गोरा आहेस ते. हा, ह्याचं नाव आहे आदित्य.
नाव रिव्हील नको करू.
नाही नाही, हा माझा मुलगा आधी आणि क- सुट्टी आहे कामातून, आज घरीच येतो, त्याच्यामुळे आज आमचा व्हिडिओ शूट करतोय तो.
मी शूट करतोय, कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन, पर्सनल कॅमेरामॅन,
अच्छा, आज आज तो आमचा पर्सनल कॅमेरामॅन आहे आणि आज त्याने माशांचं काहीच काम काढलेलं नाही, नाहीतर त्याला इतकं प्रचंड वेळ आहे ना हे माशांचं, तो सतत काही ना काही काही ना काही करतच असतो त्या फिश टँक मध्ये. हे बघा, खूप माशांसाठी एकदम क्रेझी येतो पागल.
हॉबिस्ट.
<laughs> छोटीशी त्याची हॉबी आहे, पण तो काम करून सगळं करतो. आणि हे बघा, हे आमचे तर कंटिन्युअसली मोबाईल मध्येच, यांना फक्त मोबाईल. ह्यांना सांगितलं नाही की आता व्हिडिओ बनवायचा, तेव्हाच ते उठतात तरी पटकन तयार होतात, बोल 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 काय काय.
मी प्रोफेशनल ऍक्टर आहे, ज्यावेळी ऍक्टिंग करायची वेळ असेल त्यावेळी ऍक्टिंग करतो.
हा, आणि आम्ही सगळे ह्यांचे काय ते स्पोर्ट बॉय, आम्ही सगळा कॅमेरा बिमेरा सेट करतो, घरात सगळे आवरावरी करतो आणि त्याच्यानंतर हे एकदम हिरो सारखे येतात, हा बोला काय काय सीन करायचंय, हे अशी यांची रिॲक्शन असते. काय झालं ना, हे असे असे रिॲक्शन असतात त्यांचे.
हा हा प्रॅक्टिकल बात आहे.
हा बघा, असं कोण करतं, सगळं सेटिंग मिटिंग मी करते आणि तुम्ही सगळे यांचीच तारीफ करता, या मस्त काय ऍक्शन करतात, काय फेस एक्सप्रेशन देतात. पण तुम्हाला माहिती आहे का मला किती मेहनत घ्यावी लागते यांच्या मागे. हे बघा स्टाईल आलं आता यांच्या अंगात, कुठला हिरो आला?
रजनी.
रजनीकांत.
रजनी.
ओय तेरी.
हा? ए, ए, काय स्माइल रे, डेंजर डेंजर, एकदम दालीमध्ये तडका दिल्यासारखी स्माइल आहे.
आणि हिला भूक लागलेली नाहीये, पण तिच्या पप्पाला भूक लागली आहे म्हणून घाई चालली आहे जेवणाची. तिला जेवायचं नाहीये, पण मी ब्लॉग बनवते तर तिला हसायला येते. तिला ब्लॉग मध्ये यायचं नाहीये, तिला कॅमेरा समोर तोंड दाखवायचं नाहीये म्हणून
तिला असं वाटतं की ती हिरोईन आहे,
हा तिला असं वाटतं की तिला लगेच कुठेतरी ऑडिशनला वगैरे मी पाठवणार आहे.
तिचं रोडीज मध्ये सिलेक्शन होणार आहे.
हे जास्त घाई करतात घरात असल्यानंतर, काय माहिती.
अरे खाएगा नहीं तो जिएगा कैसा रानी.
हे आमच्या लेकीचा दिवसभर अभ्यासच चाललेला असतो. बघू जान्हवी, जान्हवी तू कोणता अभ्यास करते?
मी नाही सांगणार.
अरे सांग.
नाही सांगणार.
हे बघा, ती नाही सांगत आहे, जाऊ दे, ते सस्पेन्स आहे, तर तुम्हाला थोड्या दिवसात कळेलच ती कोणता अभ्यास करते. आणि आज माझ्या लेकाची पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे आज त्याने कॅमेरा धरलेला आहे, आमचा ब्लॉग बनवायला मदत करतोय तो. हा माझा दुसरा ब्लॉग आहे. तर हा आहे छोटासा माझा ब्लॉग डेली रुटीनवाला.
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका.
आणि आमच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
Thank you.